हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनुप्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला गौरी आगमन ते विसर्जनापर्यंतची संपूर्ण माहिती देणार आहे. तर चला मग मी तुम्हाला सांगते. गौरी पूजनाचा धार्मिक अर्थ असा आहे की गौरी म्हणजे पार्वती. पार्वती हे मातृत्व, प्रेम, सौंदर्य आणि शक्तीचं प्रतीक आहे. गौरीपूजन केल्याने घरात सौभाग्य, शांती आणि समृद्धी नांदते. स्त्रियांसाठी हा सण आत्मिक आणि सामाजिक आनंदाचा क्षण असतो. गौरीपूजन हा स्त्रियांच्या श्रद्धेचा, नात्यांचा आणि परंपरेचा संगम असलेला सण आहे. यामध्ये भक्ती, सौंदर्य, नातेसंबंध आणि उत्साह यांचा सुंदर मिलाफ असतो. गौरी आगमन गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी असते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी गौरींचे आव्हान रविवारी 31 ऑगस्ट 2025ला सायंकाळी 5 वाजून 25 वाजेपर्यंत शुभ आहे आणि गौरीपूजन हे सोमवारी 1 सप्टेंबरला सकाळी 5 वाजून 59 मिनिटापासून ते संध्याकाळी 6 वाजून 43 मिनिटापर्यंत आहे आणि गौरी विसर्जन हे मंगळवारी 2 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9 वाजून 50 वाजेपर्यंत आहे. हा गौरी गणपतीचा सण 3 दिवसाचा असतो. प्रथम दिवशी गौरीला घरात आमंत्रण देतात, दुसऱ्या दिवशी पूजन होते आणि तिसऱ्या दिवशी गौरीचे विसर्जन होते. तर कशी वाटली ही संपूर्ण माहिती मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि गौरी आव्हानाच्या सर्व भावी भक्तांना खूप खूप शुभेच्छा. Thanks for watching.